कचरा डेपोचं तुम्ही सांगितलं. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही आदेश दिले. मी साहेब भेटून आलो, मी गोविंदरावांना बोललो.
गाडी जरा पुढे घ्या, जरा हे करा ना.
घ्या, चला पलीकडून गाडी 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 काढून घ्या, गाडी काढून घ्या. मॅडम, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. गाडी पाळून जाईल बरं का, पाळून जाईल गाडी. सर घे, घे पुढे, घे पुढे, घे पुढे. जाऊ द्या.
घ्या पुढे, घ्या तुम्ही गाडी.
तुम्ही शब्द पाळला गेला साहेब. तुम्ही पालकमंत्री आहात. बरोबर आहे. तुम्ही झेंडावंदन दिवशी जे फडकेला तुम्ही शब्द दिलाय, शब्द अजून पाळलेला नाही, अजून चालू झालेला नाही. शहरामध्ये काम चालू व्हायला पाहिजे साहेब. एवढी दूर अवस्था आहे. तुम्ही गाडी घेऊन फिरा साहेब 5 मिनिट फक्त. माझं वैयक्तिक आहे साहेब, शहराचं काम आहे साहेब, जिल्ह्यातलं शहराचं काम आहे. तुम्ही मिटिंग घ्यायला चालणार.
बस लावा.
पालकमंत्री म्हणाले तर आपापसात कमी भांडा असं बोलून ते निघून गेलेत. नेमकं काय घडलं, काय चर्चा झाली, निवेदन काय होतं?
नाही, भांडण आपसापसातलं कुठे विषयच नाही. हे सत्ताधारी पक्षामधलंच भांडण आहे, हे सगळ्यांनाच माहीत पाहिजे. विरोधक आपसापसात भांडणामुळे 140 कोटीची जी शहरातली निविदा प्रक्रिया आहे, गेल्या 18-19 महिन्यापासून अद्यापपर्यंत का झाली नाही पूर्ण, ह्याचं उत्तर सत्ताधारी म्हणून त्यांनी देणं गरजेचं आहे. आणि ह्यात कुठेही विरोधी पक्षाचं आमचं एवढंच म्हणणं आहे की ही कामं झाली पाहिजेत. उपोषणाला महाविकास आघाडीच्या वतीने उपोषण करण्यात आलं, त्यावेळेस पालकमंत्र्यांनी 24 फेब्रुवारी 2025ला उपोषण सोडवताना त्यांनी सांगितलं होतं की याची निविदा प्रक्रिया 8 दिवसात करू आणि कामं होतील, तरी पण त्याच्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं हे चालतंय कोणासाठी? आणि त्या अंतर्गत कुरघोडीमुळं जर शहरवासियांचे हाल होत असतील तर हे शहरवासी कसं खपून घेतील? तुमच्या अंतर्गत कुरघोडी असतील किंवा अंतर्गत कुरघोडी तुम्हीच ठरवा ना, सरकारमधलाच विषय आहे, त्यात विरोधी पक्षाचा कुठे विषय येतो का? सरकारमधला, सत्ताधारी पक्षामधला दोन.
विषय आहे तर तो त्यांनी मिटवावा आणि आमच्या शहरवासियांना ह्या रस्त्याच्या दुरावस्थेपासून मुक्तता द्यावी, एवढीच आमचं म्हणणं आहे.
स्थगिती, विकास कामावरची स्थगिती उठली अशी काल प्रचार झालाय, काय नेमकं झालं?
त्यात तुम्ही बैठकीला असला तर त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सुरुवातीला सांगितलं होतं की 183 कोटी रुपयाची स्थगिती उठलेली आहे. त्यानंतर त्यांना मी सांगितलं की स्थगिती ही 22 कोटी रुपयाची उठलेली आहे आणि 183 कोटी रुपयाची स्थानिक स्वराज्य संस्थांनी कामं मंजूर केली होती, ह्या जी प्रशासकीय मान्यता रद्द केलेली आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सुरुवातीला चुकीची सभागृहाला माहिती दिली. ह्या बाबतीत संभ्रम निर्माण करणे आणि स्थगिती उठली नाही तर 183 कोटीची एक प्रशासकीय मान्यता रद्द झालेली आहे आणि त्याला मुदत फेब्रुवारी 26, सॉरी मार्च 26 आहे आणि ही काम आचारसंहितेचे दिवस आहेत. आता नगरपालिका, जिल्हा परिषद, परत ग्रामपंचायत या सगळ्या सलग निवडणूक आहेत, त्यामुळे ही कामं लवकरात लवकर होणं गरजेचं असताना स्थगितीच्या बाबतीत परत आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की जर एखादं काम तुम्हाला वगळायचं असेल तर त्याचं संयुक्तिक कारण सभागृहासमोर देणं गरजेचं आहे. ह्या कामाची गरज होती, चुकी झाला तर सांगणार, पण ते सभागृहाला सांगणं गरजेचं आहे, कोणाच्याही मनावर हे चालणार नाही.
ते गरज
तेच त्यांना विचारलं आम्ही की गरज नेमकी कोण ठरवणार आणि जे तुम्हाला जर समजा चुकीचं वाटत असेल तर तुम्हाला सभागृहात सांगावं लागेल किंवा ह्या ह्याच्यामुळे आपण हे काम वगळतो, हे स्पष्ट सांगावं लागेल. पालकमंत्र्यांनी ते मान्य केलं.
दादा, जिल्ह्यात मंत्र्यांना फिरू देणार नाही, काळे झेंडे दाखवणार असं आता समोर सांगितलं त्यांच्या, काय नेमकं प्रकार आहे?
पालकमंत्र्यांवर विश्वास ठेवून महाविकास आघाडीच्या जे आमचे सहकारी उपोषणाला बसले होते, विश्वास ठेवून ते उपोषण सोडलं. कचरा डेपोच्या बाबतीत, दुर्गंधीच्या बाबतीत आपण बघतोय, दिवाळीच्या सध्या दिवाळी आहे आणि अशा वेळेस पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की आपण जिल्हा नियोजन समितीतून बायोमायनिंगसाठी त्याला निधी देऊ, पण अद्यापर्यंत त्याची कुठलीही कारवाई झाली दिसत नाही. त्याचबरोबर शहरातील रस्त्याच्या बाबतीत आश्वासन दिलं होतं, त्यात कुठलीही कारवाई झाली नाही. त्यामुळं लोक सगळ्या नागरिकांचं किंवा महाविकास आघाडी नेत्यांचं म्हणणं झालं किंवा तुम्ही जे आदेश देतात त्या आदेशाचं प्रशासनाकडे पालन होत नाही. तुम्ही आदेशात दिलेलं पालन प्रशासनाकडे झालं पाहिजे आणि ते करून घ्यायची जबाबदारी पालकमंत्र्यांची.
ओके.